माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. आज्ञा होती माझी जिजाऊची, शपथ घेतली स्वराज्याची. आज्ञा होती माझी जिजाऊची, शपथ घेतली स्वराज्याची. जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची. जगकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची. तोरण बांधील स्वराज्याचं ह्या तोरण्या गडाला. तोरण बांधील स्वराज्याचं ह्या तोरण्या गडाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. हाती घेतली तलवार, केला दुष्टाचा संहार. हाती घेतली तलवार, केला दुष्टाचा संहार. त्या अफजल्याचा कोथळा यांनी काढीला बाहेर. त्या अफजल्याचा कोथळा यांनी काढीला बाहेर. प्रतापगडाच्या पायऱ्याशी आहे कबर साक्षीला. प्रतापगडाच्या पायऱ्याशी आहे कबर साक्षीला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. झाला रयतेचा राजा शिवछत्रपती माझा. झाला रयतेचा राजा शिवछत्रपती माझा. केला राज्याभिषेक झाला जगात गाजावाजा. केला राज्याभिषेक झाला जगात वा गाजावाजा. करते वाकून मुजरा मी माझ्या मी माझ्या देवाला. करते वाकून मुजरा मी मी माझ्या देवाला. हे बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. हे बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला. हे बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. हे बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. जय जिजाऊ, जय शिवराया.